बाळापूर पोलीस स्टेशनचे एक अधिकारी लाच प्रकरणात अडकल्याने चांगलीच खळबळ माजली आहे. नव्वद हजार रुपयांची लाच घेणाऱ्या तिघांमध्ये एक कोर्ट बाबू समोर आला आहे. या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजली आहे. बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये चारशे वीसच्या एका प्रकरणात तपासात मदत करण्यासाठी लाच मागणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षकासह तीन जण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकल्याची खात्रीशीर माहिती मिळाली आहे. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एका तक्रारकर्त्याच्या फसवणुकीचे प्रकरण सुरू असून या प्रकरणामध्ये तपासात मदत करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षकाने नव्वद हजार रुपये लाचेची मागणी केली. या तक्रार दिवशी पडताळणी करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून कारवाई केली असता नव्वद हजार रुपये लाच स्वीकारताना सहाय्यक पोलीस निरीक्षकासह तीन लाचखोर ताब्यात घेण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान रिठे, न्यायालयीन क्लर्क अर्थात कोर्ट बाबू गोवर्धन कपले व खाजगी इसम सदानंद कामेकर असे लाचखोर आरोपीची नावे असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक मिलिंद बहाकर यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल इंगळे, संदीप ताले, दिगंबर जाधव, किशोर पवार आदी पोलिसांनी केली.
प्रवेश सूचना नर्सिंग कोर्सेस महाराष्ट्र शासन मुंबईद्वारा मान्यताप्राप्त व महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व परावैद्यक शिक्षण मंडळ मुंबईद्वारा संलग्नित A N M G N M कालावधी दोन वर्ष, कालावधी तीन वर्ष. पात्रता बारावी पास, कला, वाणिज्य व विज्ञान. अभ्यासक्रमाचे माध्यम मराठी व इंग्रजी. महाराष्ट्र शासन मुंबईद्वारा मान्यताप्राप्त व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक संलग्नित P B B S C nursing. पात्रता जी एन एम उत्तीर्ण प्लस दोन वर्षाचा क्लिनिकल अनुभव. अभ्यासक्रमाचे माध्यम इंग्रजी. कालावधी दोन वर्ष. महात्मा फुले नर्सिंग कॉलेज, सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या बाजूला, नवीन बस स्टँडच्या मागे, अकोला. फोन नंबर झिरो सात दोन चार दोन चार एक पाच पाच चार चार. मोबाईल नंबर नऊ चार दोन दोन एक पाच पाच एक सहा आठ, सात तीन नऊ सात नऊ सात सहा चार सहा तीन.